हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. श्री स्वामी समर्थ. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा, आज होते अंशच्या पप्पांची सुट्टी, तर आम्ही चाललो होतो. बघा, संध्याकाळ झाली होती, कारण अंशचं स्कूल होतं, त्यामुळे आम्ही दुपारी गेलो नव्हतो. तर आत्ता वाजले आहेत 6:30, 7 वाजलेले आहेत. तर आम्ही चाललो आहोत, असं चाललो होतो फिरायला. त्यानंतर म्हटलं चला आपण मार्टला जाऊया, थोडी शॉपिंग करूया. काही अंशला स्कूलसाठी सुद्धा खूप बिस्किट नाही, पण असं फ्रेंच फ्राईज वगैरे असं द्यायला, ते पण शॉर्ट ब्रेकसाठी जर बघता आलं तर बघूया तसं म्हणून आम्ही चाललो होतो. अंशची काही बिस्किटही संपली होती म्हणून गेलो होतो मार्टमध्ये. मार्टमध्ये जात असतानाच मी काही हे व्हिडिओ वगैरे काढले आहे. त्यात त्यांचा एक फ्रेंड भेटला, ते त्यांच्यासोबत गप्पा मारत बसले. तोपर्यंत मी एक हे तिथं ॲडव्हर्टाईजचं लागलं होतं, त्याचे मी व्हिडिओ वगैरे काढले. नंतर गाडी पार्किंगला लावून चाललो होतो आम्ही आतमध्ये. आतमध्ये जात असताना बघा अंश, गर्दी खूप असते, गाड्या भरपूर असतात, त्यामुळे छोट्या मुलांना उचलून घेणं जास्त महत्त्वाचं वाटतं, कारण त्यांना खाली सोडलं की पळतात ते, एका जागेवर थांबत नाही. मार्टमध्ये गेल्यावर त्याला खूपच छान वाटतं, त्याला मार्टमध्ये जायचं म्हणजे खूप आनंद होतो. इथं बघा ऑफर चालली होती, पनीरची ऑफरमध्ये होता. तर आम्ही पनीर न बघता आम्ही चाललो होतो पुढं, कारण आम्ही बघत होतो ऑफरमध्ये काय आहे, छान काय आहे. आणि मला काही पॅन्टी पण घ्यायच्या होत्या. त्या मार्टमध्ये खूप छान अशा पॅन्टी पण भेटतात, डेली यूजसाठी आपण घेऊ शकतो. जात असतानाच मी काही बघत होते तिळगुळ. बघा आता संक्रांत आली, संक्रांतीसाठी काही तिळगुळ वगैरे लागणार होते, तिळाच्या वड्या वगैरे होत्या, त्या तिथं होत्या. बघा मी आली पुढे, तर अंशचे काही छोटे मुलांचे शूज होते, तर अंशसाठी अंशचे शूज बघत होते. ते शूज बघत असताना मी तोपर्यंत पुढे निघाले. हे बघा मस्त अंशला गाडी, गाड्यांचा खूपच वेड आहे त्याला, आणि त्याला दिसली ती गाडी, त्याच्यासाठीच तो मार्टमध्ये चल म्हणतो, कारण तिथं खूप मोकळं असतं आणि मनासारखं काहीही खेळायला भेटतं. त्यानंतर बघा मी आले होते पॅन्टी वगैरे बघायला, डेली यूजसाठी मी पॅन्टी बघत होती. तर पॅन्ट बघत असताना बघा ह्या अशा छान छान पॅन्ट होत्या, खूप छान अशा पॅन्ट पण असतात, शर्ट पण असतात. त्यातून मी काही चॉईस केले माझ्यासाठी डेली यूजसाठी घालण्यासाठी. तर मग मी चला आता ट्राय करते, कशा वाटतात नक्की सांगा. हा जो ग्रीन टॉप होता खूप छान होता, पण खूप छोटा होता म्हणून नको म्हटलं, फक्त बघूयात कसं वाटतंय. मी वेअर केलं, वेअर केल्यानंतर न पाहिलं, हे बघा एवढे छान असे शर्ट पॅन्ट वगैरे होते. शर्ट जे होते ते स्वेटरगतच होता सेम तो, पण कसा वाटतो मी ट्राय केलं. त्यानंतर बघा बाहेर आल्यानंतर ना अंशची चालली होती मस्ती. खूप छान असं मुलांसाठी खेळायला खूप छान असं त्यांनी बनवलं होतं. त्यानंतर बघा मी फ्रेंच फ्राईज बघत होते, अंशसाठीच फ्रेंच फ्राईज बघत होते. तर त्यातमध्ये एक दिदी भेटली, ती म्हणली थांबा, मला तुमचा एक फोटो काढू द्या. ओळखीचीच होती. तिने त्याचे माझे ते त्याच्यासोबत काही फोटो काढले. फोटो काढले म्हणजे ती त्या डिपार्टमेंटला होती, त्यांना पोस्ट करायला लागतो म्हणून त्यांनी तो फोटो काढून घेतला. चला बघा, बिल झालं. बिल झाल्यानंतर बाहेर आलो. अंशला म्हटलं मी घेते, नाही त्यालाच घ्यायचं होतं. मी घेणार मम्मा गाडी, मी चालवणार. मग तोच चालवायला लागला गाडी घेऊन. त्याला असं वाटतं गाडीच आहे ती. त्यानंतर ना बघा मी बाहेर आलो, निघालो होतो घरी. घरी जात असतानाच बघा समोर मार्टच्या समोरच एक घरेलू म्हणजे घरात जे लागणारे जे वस्तू असतात त्याचंच ते मोठा मॉल लागला होता, स्टोअर होतं. मग तिथं आम्ही गेलो. तिथं गेल्यानंतर ना काही सामान बघायचं चाललं होतं, पण त्या अगोदर बघा अंशचं चालणं बघा. बाय कर म्हणत होती, पण त्याला बाय करायचं नव्हतं. बघा मी समोर सांगितलं होतं एक छोटंसं मॉल लागला होता, स्टॉल लागला होता. मग आम्ही तिथे आलो. तिथं आल्यानंतर ना काही फिरलो, काय आवडते काय नाही बघितलं, पण मला कप छान वाटले म्हणून मी कप घेतले. काही उदबत्तीचं वगैरे नव्हतं तर ते उदबत्तीचं घेतलं. खूप छान अशा प्लेटी वगैरे होत्या. काही आपल्या घरात काहीही असू द्या, काही लागणारे आरसे झाले, वॉच झाले, भरपूर असं तिथं भरपूर असं घेण्यासारखं होतं. पण मला एवढं काही घ्यायचं नव्हतं. कप घ्यायचे होते, ते कप खूप छान वाटले म्हणून घेतले. असं काही नव्हतं की कपच घ्यायचे होते, पण बघितल्यावरती छान वाटलं म्हणून घेतले. मार्टमधनं मी काही ह्या पॅन्टी घरी डेली यूजसाठी घेतले होते. कसा माझा व्हिडिओ वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you. Okay, bye.